सर्वांना नमस्ते.
नमस्ते.
बघा आम्ही इथे काय मागवलंय बघा, इथे बॉक्स मागवलाय आणि बॉक्समध्ये मशीन आहे.
हां.
कसली मशीन आहे माहिती आहे काय? आता आपल्या golden room, silver room, twin one, twin two हे चार रूम, त्याबरोबर ते हजाराचे दोन रूम, असे आपले सहा रूम झाले.
होय.
सर्व रूममध्ये आपल्याला पेस्टिसाइड करायचं असतं. मुंबईवरून येऊन आपल्याला किती दिवस झाले?
एक महिना झाला असेल ना एक?
हां ना,
नाही नाही.
एक महिना नाही झाला अजून.
महिना व्हायला येणार बरोबर.
हां.
त्यापासून मी कॉल लावतोय, एक दोन तीन पेस्टिसाइडवाले रिस्पॉन्स करत नाहीत. आणि एका लास्ट टाइम मी पैसे पण दिले होते चार रूमचे दोन हजार चारशे रुपये दिले होते, मला लक्षात आहे.
होय.
आणि एका कंपनीवाल्याला उच कंपनीवाल्याने उचललं तर त्यांनी मला सांगितले साडेचार ते पाच हजार रुपये होणार चार रूमचे.
हां. हां.
अजून त्याच्यात आपले ते दोन रूम वाढलेत. पेस्टिसाइड करणं आणि स्प्रे मारणं म्हणजे आपल्या रूममध्ये पाळ, झुरळ आणि स्पायडर किंवा इतर मॉस्किटो इन्सेक्ट्स नाही पाहिजे, बरोबर. मच्छर हे सर्व आपल्या होमस्टेमध्ये काय आपल्या कोणालाच आवडणार नाही, पण होमस्टे बिझनेस असल्यामुळे आपल्याला गेस्टसाठी ते करावं लागतंच.
बरोबर.
एक वेळ आपल्या घरात एक वेळ आपण ॲडजस्ट करू, बरोबर आहे. मग त्यासाठी त्यांना फोन करतोय, उचलत नाही. सर्व्हिस कधी देणार, मारणार कधी, आणि आमच्याकडे गेस्ट येणार कधी? आता सुट्टीच्या दिवसात तरी आले पाहिजे होते ना, तर काही रिस्पॉन्स नाही.
होय.
ओके, तर आपण ठरवला, आपण यूट्यूबवरती मी सर्च केला की असं आपण काय करू शकतो का.
हां.
हो, ते बोलले तुमच्याकडे एक मशीन ठेवा, ती का लाईफ लॉंग राहते.
होय.
आणि त्याच्यात जे केमिकल लागतं ते केमिकल दाखवतो सर्व मी केमिकल, त्याच्यानंतर त्यांनी जे धूरसाठी ते सर्व दाखवतो उघडून तुम्हाला ते, आणि चुव्यांसाठी काय हे सर्व घेतलेलं ते सर्व दाखवतो. सुरुवातीला बघा, ही आजच मशीन आली म्हणून तुमच्या समोर दाखवतो. ही स्प्रेची मशीन आहे, ती अशी हाताने करतात ना, मोटरने स्प्रे मारतात ना सर्वीकडे, हां ती मशीन दाखवतो, कितीला पडली ते सुद्धा दाखवतो.
हां.
आणि चांगली हे बिल आहे त्याचं, ते चांगली काम करते की नाही हे तुम्हाला मी यूज नंतर सांगणार.
हां.
पहिला मी फक्त प्रोडक्ट दाखवतो तुम्हाला काय काय बिल आहे बघा त्याचं, कितीला पडली.
आणि आपण जे करतो ते त्यांना आवडतं ना, काय काय करतो ते दाखवतो.
आपण कसं काय ना काय सोल्युशन काढत राहतो प्रॉब्लेमचं.
होय.
आता किती प्रॉब्लेम, पाणीचा लिकेजचा प्रॉब्लेम, बरोबर, आपल्या दिलचं ते डोक्यावरती कुठे आपली दिल आराम करते ते प्रॉब्लेम.
होय.
त्यावरून आमच्या काजलबाईंनी स्वतःचा मोबाईल आपटला बघा, स्क्रॅच बघा पूर्ण.
हां.
आता ते माहित नाही स्क्रीन कार्ड गेली आहे का स्क्रीन गेले ते, त्यावरून दोन तीन दिवस व्हिडिओ येत नसेल, कारण माझा हा हात पकडलाय तीन दिवसापासून, दोन तीन दिवस.
होय.
आज तरी बरा आहे, परवा एकदमच चमक भरते ना अशी. आता पण टेन पर्सेंट आहे की जास्त फिरवता येत नाही मला हा हात.
होय.
त्यासोबतच आमचा मीटरचं काम करायचं आहे, ते पण फोन उचलता ते येत नाहीत. ठीक आहे, मग आपण काहीतरी सॉल्युशन स्वतः जेवढे काढू शकतो तेवढे आपण काढूया. तर इथे ही मशीन मागवलेली आहे मी, अनबॉक्सिंग करूया. ही डायरेक्ट मशीन मी कोणत्याच वेबसाईटवरून न मागवता डायरेक्ट मी कंपनीकडून मागवली. तर अनबॉक्सिंग करूया, कसं दिसते, काय काय आतमध्ये. हे त्याला असं बॉक्स हे दिलेलं आहे, हे काढूया.
बॉक्सिंग केलेली बघा कशी.
आता डब्बल खोके, खालचं खोका थांबा, माझा ग्रीप येऊ दे, नाही तर माझा पकडायचा.
डब्बल खोके आहेत काय? हम्म. हम्म. आरामात जड आहे वाटतं.
येस,
कैची होते, कैची लागल.
नाही चला मेन
डबल बॉक्स होता.
हा, डब्बल बॉक्स होता.
बॉक्स आहे बघा. ओके, तर ही पहिलं सांगतो उघडायच्या अगोदर एक मॅन्युअल स्प्रे मशीन येते आणि एक मोटर असते, म्हणजे जे battery operated motor spray machine असते.
हम्म. हम्म.
ही टू इन वन आहे, म्हणजे दोन्ही काम होणार. की तो तुम्हाला उघडून दाखवतो. बेसिकली ह्याच्यात काय करायचं असतं, आपली पंधरा लिटरची जी काय बारा लिटरची जी कॅपॅसिटीची मशीन असेल ही, त्याच्यात पाणी भरायचं असतं. ओके, आणि आपलं हे एम एल त्याच्यात दिलेलं असतं की किती पाण्यात किती टाकायचं असतं. आणि हे सुद्धा इन्सेक्टिसाइड आहे.
हम्म.
हे तू ऑनलाईनच मागवलेलं ना?
हा सर्व सर्व मी ऑनलाईन मागवलेलं आहे. हेच ते लोक पण करतात ना.
हो.
येस, तर आपली मशीन काही अशी दिसते बघा.
हम्म.
ही बघा, दिसली का?
हम्म. आहे बाई.
ही फ्रंट साईडनी अशी मशीन दिसते. छान वाटते ना एकदम,
<laughs> मस्त आहे. कलर छान आहे लाल.
असं वाटतंय बॅगच आहे.
कलर छान आहे. हा, तर अशी मशीन आहे बघा ही, हे बघा.
हा.
तेलाचा डब्बा.
हा, तर
<laughs>
<laughs>
ह्याच्यात आपल्याला पाणी टाकायचं बघा ह्याच्यात, आणि त्याच्यात त्यांनी बाकी काय काय वस्तू सर्व दिलेल्या आहेत, ह्याच्यातच दिलेलं आहे सर्व.
हा.
मॅन्युअल वाचायला हवं आधी आपण.
हो, आता हे कसं लावायचं, काय करायचं, हे बघा सर्व ह्याच्यात दिलेलं आहे वस्तू.
बापरे, भरपूर आहेत वस्तू.
तर ते आता इन्स्टॉलेशन मी दाखवत नाही, इन्स्टॉलेशन जेव्हा तुम्ही घेणार असाल तेव्हा तुम्ही करणार, बरोबर?
आपण जेव्हा यूज करायला घेणार ना तेव्हा व्हिडिओ बनवूया की आपण हे कसं यूज करतोय, कसं आपण त्याला अटॅचमेंट केले, तेव्हा दाखवूया.
हां हां सुरुवातीला मी काय दाखवतोय की आपल्या घरी जे कामं दुसरे नाही करू शकत ते आपणच करतो इथे.
होय.
हे कसं वन टाइम यूजसाठी नाही आहे, सहा सहा महिन्यांनी आपल्याला काय म्हणतो आपण त्याला, पेस्ट कंट्रोल म्हणतो ना ह्याला, ते आपल्याला करणं भाग असतं, बरोबर आहे.
हम्म. होय.
आपण नाही तर आपण कोणाला तरी माणसाला ठेवून करून घेऊ शकतो, त्याला त्याचा पैसा देऊ शकतो, लेबर चार्जेस.
हम्म.
फक्त काय स्प्रे मारायचा. स्प्रेसाठी बघा हे असे सर्व एक्सटेन्शन आणि सर्व मशीन्स बिशीन्स आहेत, ते सर्व आता लावायचे कसे कसे ते आपण नंतर बघून आपण कार्डवर बघून करू.
हम्म.
बघा त्यासाठी ही मशीन मागवलेली आहे. तुम्हाला मी एक आयडिया देतो
काढ तिकडे, तू काढलंस ना त्याच्यात असेल.
बघा. ह्याचं एक ऐका, ह्याची एम आर पी आहे पाच हजार रुपये.
हम्म.
ऐका, म्हणजे हे कसं आपण व्यवस्थित स्वस्तात मागू शकतो ते. एम आर पी आहे पाच हजार रुपये. मग लोकल स्टोअरवाल्याकडे गेलो, जे जनरल आपले दुकान जे हे सप्लाय करतात, ते बोलले पाचशे रुपये डिस्काउंट मिळेल.
हा. हा.
किती झाले?
साडेचार.
चार हजार.
साडेचार हजार रुपये. ओके, नंतर मी गेलो आपल्या ऑनलाईन वेबसाईट्सवरती एक्स वाय झेड, जसे आपले Amazon, Flipkart, X Y Z भरपूर आहेत वेबसाईट, तिथे गेलो तर साडेचार हजारचे झाले साडेतीन हजार रुपये.
हां. होय. हां.
ओके, तर मग मी बघितली की चांगली कंपनी होती, तर मग कंपनीच्या वेबसाईटवर गेलो, तिथे साडेतीन हजारचे झाले तीन हजार रुपये.
हं. हां. बापरे!
म्हणजे हे कमिशन्स
किती कमिशन
<laughs>
असतात, हे कमिशन
बेस असते सर.
हां.
प्लॅटफॉर्म कमिशन असतं, शॉप कर शॉपकीपरला बघा त्यांचा स्टाफ असतो, स्टाफ इलेक्ट्रिसिटीचं सर्व ते काढावं लागतं. पण आपण जर
हां, आणि त्यांचं कधी दुकान भाड्याने पण असतं, त्यांना भाडं पण काढायचं असतं.
सर्व ते पण आपल्या ठिकाणी राईट आहे, म्हणून ऑनलाईनवरती पण एक रिस्क असतं की ऑफलाईन आणि स्टोअरमध्ये तुम्ही चेक करून घेऊ शकता, काय झालं ते पटकन देऊ शकता.
बरोबर.
ह्याच्यात पण तसंच आहे, डायरेक्ट वेबसाईटवरून मी जे माग त्यांच्या कंपनीकडून मागवलं, त्या कंपनीच्या बाईने फोन केला की तुम्ही खोलताना माझा व्हिडिओ करा आणि काय डॅमेज असेल काय नसेल तर तुम्ही हे शेअर करू शकता आमच्याबरोबर.
हां. हां.
कस्टमर सर्व्हिस मला स्वतः बोलले. तर तीन हजारला पडली मशीन, म्हणजे पाच हजारची एम आर पी मला तीन हजारला पडली.
हां. होय.
अजून पण आहे का कसं कमी काय झालं ते. आणि जे ऑफला आता समजा हे रत्नागिरीवरून घेतला तर साडेचार हजारला पडली असती, तेच ऑनलाईन घेतलं तर साडेतीनला पडली असती, पण कंपनीकडून मला तीन हजारला पडली.
हां.
आणि त्यांच्यात अजून एक एक हे होतं की जर तुम्ही तुमचा प्रोफाईल I D बनवली तिथे की ॲज अ बायर म्हणून की तुम्ही खरेदी करताय ना, तर तुमचं नाव, गाव, पत्ता, कोणत्या कामासाठी करताय, असं जर तुम्ही एक प्रोफाईल बनवलं की तुम्हाला तिथे शंभर रुपयाचा वाउचर मिळतो आणि तो पण मला मिळाला.
हां. हां. हां.
तर मला ही मशीन पडलेली आहे नाही
चार हजार दो तीन हजार शंभर.
हा तीन हजार शंभरला होती ती ॲक्च्युली, तर मला पडलेली आहे टू नाईन सिक्स सिक्सला, म्हणजे या तीन हजारला, म्हणजे ते एवढे
हां.
हां.
तरी कमी झाले की नाही, बरोबर?
होय.
G S T B S T लावून,
हं.
हां बरोबर. चला मग असं आपलं ही मशीन आलेली आहे. मी तुम्हाला
आणि आपली आता घरात ही फिक्स झाली.
हा ही फिक्स झाली, ही आता सहा सहा महिन्यांनी आपण इथे तिथे सर्वीकडे करू शकतो.
हां. हां, कुठे पाहिजे तिकडे आपण करू शकतो.
नंतर मग ऑनलाईनच सर्व माहिती घेऊन, असं नाही की जी हातात आली ती मागवली, सर्वात चांगली कोणती कंपनी बघून आता मी वापरून तुम्हाला सांगेल की किती सक्सेसफुल आहे काय आणि किती यूज करायची ना ते पण ह्यांनी दिलेलं आहे की किती पाण्यात किती टाकायचं आहे ते.
हां. हं.
ते पण ही वन लिटरची बॉटल मागवलेली आहे मी. ओके, तात्पुरती तुम्ही बघू शकता. ही पण मला बाराशेची आहे, एम आर पी बाराशेची काहीतरी अकराशेलाच पडली असेल.
हं.
म्हणजे कॉस्टिंग सांगतो की एवढा खर्च, समजा हे तीन हजार, हे एक हजार, चार हजार हे झालं. ह्याच्यात पाणी टाकायचं पंधरा लिटर आणि ह्याच्यात ते दोन बुच तीन बुच टाकायला लागणार, तर आपलं ते स्प्रे करणं झालं, हे सोपं झालं.
हं.
आणि हे जी मोटार आहे, मोटरवाली आहे, म्हणजे हे इलेक्ट्रिक, म्हणजे त्याला तुम्हाला पंप करत बसायची नाही, इकडे पंप पण दिलेला आहे, दोन्ही गोष्टी आहे.
मोटारवाली आहे. हां. हां.
त्यानंतर मग मी लास्ट टाइम पेस्टिसाइड केलं तेव्हा व्हिडिओ केला होता, तेव्हा त्यांनी काय काय केलं हे मी बघितलं होतं. बघा हे मला करायचं नव्हतं, त्यांनी मला भाईकडे बघा एक दिवस मी मध्ये राऊंड मारली होती, मुंबईवरून ते फाईल घ्यायला आलेलो, त्या दिवशी पण त्यांना मी बोललो की तुम्ही आहे का अवेलेबल पेस्टिसाइड करायला, त्या दिवशी फोन उचललं.
हां. होय. हां. हं.
ओके, मग काय बोलतात माहिती का, हे हे जे स्मोक बॉम्ब म्हणतात त्याला, स्मोक बॉम्ब अवेलेबल नाही, ते मी मागवतो आणि मग आपण करूया सात दिवसांनी. मी बोललो ठीक आहे.
हां.
अजूनपर्यंत त्यांनी मला एकचा एकही कॉल उचललेला नाही.
मग बघा.
दुसरा तिसरा पण बोलतात आम्ही ती सर्व्हिस बंद करून टाकलेली आहे. ठीक आहे, म्हणजे तेव्हा आपल्यालाच करायचं होतं. आता मी इथे हे स्मोक बॉम्ब दाखवतो बघा तुम्हाला. लास्ट टाइम बघा तुम्ही बघितलं असेल, हे रूममध्ये ठेवायचे असतात, धूर करायचा असतो आणि हे धूर आणि हे केल्यानंतर तो कोणताही रूम असेल ना तो तीन दिवसासाठी बंद करून ठेवायचा.
बंद ठेवायचा.
तो चालू म्हणजे त्याच्यात आतमध्ये जायचं नाही ते, कारण आणि ह्या धूरमध्ये तर आपण तरी सध्या जायचं नाही.
हं.
चार कशासाठी आणलेत तर ते रूम्स हे जेव्हा मागवलं ना, हे मागून दहा दिवस झाले, या मशीनला दहा पंधरा दिवस डिले झाला यायला.
हं.
तर हे चार ते रूम त्या रूममध्ये तर नवीनच आहे, ते का आता एवढी करायची गरज नाही, एकदम फ्रेश रूम आहेत ते.
हं.
तर हे चार रूमसाठी आपल्या golden silver twin one twin टूसाठी हे मागवलेलं आहे. हे जेव्हा मी धूर लावणार तेव्हा तीन दिवस रूम बंद करून ठेवणार मी.
हां.
त्यासोबतच आपल्या आजूबाजूला समजा हे असतील कोण, चुवा, चुवे कसे पाईप चावतात किंवा आता आपल्या तरी नाही, पण मला असं कधी कधी डाऊट वाटतं की येऊ शकतात ते पावसाचे, बरोबर आहेत ना?
चुवे. पण आपल्याकडे कधी दिसलेला नाही.
बोल, आपल्याकडे दिसले ना नाही, पण असलेलं बरं.
हां.
ते त्याच्यासोबतच त्या कंपनीकडे होतं ना ते, तर मी ते वडे असतात वडी,
हां. हां.
हे बघा असे वडे आहेत त्या,
हां, हां.
हे बघा, तर ते तोडून असे असे टाकायचे, म्हणजे ते खाऊन त्यांना हे होणार मध्ये असे.
हां. हां. हां.
मग असे पाच वळ पाच पॅकेट आहेत बघा, ती पाच, एक दोन तीन चार पाच.
हं.
ओके, हे पण मला काहीतरी दोनशे अडीचशे रुपयाला पडलं हे मला पॅकेट.
हं.
म्हणजे ही तुम्हाला माहिती देतो की आम्ही सर्व काय करतोय ते सर्व.
बरोबर.
आणि हे सर्व काय माझ्या हिशोबाने हे काय एवढं कठीण काम नाही की आपण करू शकत नाही. माणूस ते पण तेच करतात, फक्त आपण तेवढा टाइम काढायला पाहिजे. आणि माझ्या आपल्याकडे तेवढा टाइम आहे, माझ्याकडे तेवढा टाइम हे मी करू शकतो.
बरोबर. होय.
त्यांना काम देतो पण ते ते रिस्पॉन्स करत नाहीत.
करत नाही मग.
आता मला वायरिंगचं काम येत नाही म्हणून, नाही तर झुंबर विंबर काढून लावून बिवून गिझर बिझर करून मीच केलं असतं ते. पण ते इलेक्ट्रिशियनचं काम एवढं सोपं नाही.
होय.
हे कसं मॅन्युअली आपण सर्व करू शकतो. हे करायचं असेल तर ग्लव्ज मिळतात एक, आणि तोंडाला एक मास्क मिळतो, म्हणजे ते कव्हरअप करून ते तुम्ही स्प्रे करायचं आणि आल्यावरती कपडे बिपडे काढून आंघोळ करायची.
हं. हं.
म्हणजे जर तुम्ही स्वतः करताय तर हे करताना पण मी तुम्हाला दाखवणार कधी करतो ते, आता डिपेंड आहे माझ्यावरती.
हं.
तर हे झालं, बाकी सर्व दाखवलं मी.
हं.
हा, तर अशी सर्व गडबड धावपळ आमची चालू आहे. एक होमस्टे चांगलं म्हणजे आता सर्व सोयी काय करतोय की येणारे सहा आठ महिने आपल्या गेस्टला काही प्रॉब्लेम नको म्हणून.
नको.
तुम्हाला मी एक सांगतो, असे भरपूर स्टेज आहेत, भरपूर रूम्स आहेत, भरपूर हॉटेल्स आहेत आणि भरपूर रेस्टॉरंट्स आहेत, भरपूर आहेत. एकच आपलंच होमस्टे आहे रत्नागिरीमध्ये. पण जर तुम्हाला फक्त राहायचे असेल ना, फक्त दिवस काढून फिरायचं असेल तर ते सर्व तुम्ही राहू शकता सर्वीकडे. पण जर तुम्हाला काय अनुभव पाहिजे असेल की आपण एका चांगल्या ठिकाणी राहिलो, फर्स्ट आपण तिथे राहण्याचा एक गावाचा अनुभव घेतला, त्या गावातल्याच माणसांकडून आपण जेवण जेवलो.
बरोबर. हां. हो.
तुम्ही एका चांगल्या फॅमिलीबरोबर राहताय आणि तुम्हाला एक सेफ्टी आहे की तुम्ही आम्हाला ओळखताय आणि तुम्हाला आमचे रूम्स कसे आहेत ते माहिती आहे आणि आम्ही काय फसवत नाही.
हं.
ह्या सर्व ॲश्युरिटी पाहिजे असतील तर तुम्हाला shubhangi keer होमस्टेमध्ये मिळणार, बरोबर.
बरोबर. हं.
ह्याच कोणकोणत्या पॉईंट्स कुठेतरी कुठेतरी मिस होणार आणि त्या एका पॉईंटमुळे पूर्ण आपली ट्रिप ना अशी एकदम हे वाटते की आपण कशाला आलो इथे. काहीतरी कुठच्या तरी ट्रिपमधून आपण मेमरीज घेऊन जावं, ही अशी ट्रिप पाहिजे. फक्त हाय सुट्टी म्हणून आलो फिरायला हे असेल तर काय मजा, बरोबर आहे ना काजल?
बरोबर.
काय आपण फिरतो कशाला? आपल्या आनंदासाठी, आपल्या अनुभवासाठी.
होय.
ह्याच्यासाठीच आम्ही सांगतो ना की गोल्डन सिल्वर रूम हा एक अनुभवासाठी भरपूर बेस्ट रूम आहे. बोलतात ना व्हॅल्यू फॉर मनी रूम आहे. मी तुम्हाला एकदम हायली सजेस्ट करतो गोल्डन रूम आणि सिल्वर रूम. ए सी नका घेऊ, नॉन ए सीमध्ये राहा, बरोबर आहे. तर एक अनुभवासाठी Shubhangi Keer homestay, village stay with सर्व फॅसिलिटीज, त्यासोबतच एक दोन तीन चार माणसं डेडिकेटेड या बंगलोमध्ये बसलेले आहेत तुमच्या सर्व्हिससाठी. असं नाही की तुम्ही आलात आणि तुमच्या कोण बघायला नाही आहे किंवा तुम्हाला कोण हेल्प करायला नाही.
होय.
मी तुमच्या पिकअपपासून तुमचं लक्ष घेतो की तुम्ही समजा वीस किलोमीटर पन्नास किलोमीटर तुम्ही संगमेश्वरवरून पण पुढे आला तर मी लक्ष ठेवतो की तुम्ही कोणत्या रस्त्यावरून येत आहे.
हां.
तर ही काळजी घेणाऱ्या पण व्यक्ती तुमच्याकडे या shubhangi keer होमस्टेमध्ये आहे. म्हणून या होमस्टेला बाकी मी आपण स्टे करून घेतलंय तर एवढी सर्व्हिस तरी भरपूर कमीच माणसं देतात किंवा हार्डली नाही देत, कारण आयदर कोणाकडे रूम चांगले नाहीत तर कोणाकडे रूम्स भरपूर आहेत तर त्यांना एवढं लक्ष देता येत नाही. ओके, आणि हे सर्व बघा, हे आपल्या होमस्टेचीच काळजी चालू आहे. हे नाही केलं तरी फरक पडत नाही, तुम्हाला तेच सांगतोय. हा दिसला ना, हा गावी असतं ते, कोणकोणते असे रिप्लाय देतात की आपे आम्हाला हे दिसलं ते, ते काय नॉर्मल आहे हो मॅडम, ते काय असतंच, पाली बिली स्पायडर बिडर असणं.
हां. होय. हां.
पण जर आपल्याकडे उपाय करता येत आहे तर आपण का नाही करावं ते.
हां, बरोबर.
ह्याच्यावरून तुम्ही समजा की आम्ही किती काळजी घेतोय. त्यावरून एक सांगतो, एक असेच ह्या बिझनेसवाले मला भेटले, ते बोलले की आमच्याकडे ना पन्नास पन्नास थाल्या बनतात ना, ते सोपे आहेत देण्यासाठी आणि विकण्यासाठी. तुमच्याकडे जे तुम्ही चार माणसं आहेत त्या चार माणसांसाठी व्हेज बनवता, चिकन बनवता ना, हे कठीण आहे. कमी थाल्यांमध्ये जास्त प्रॉफिट किंवा प्रॉफिट होत नाही. ते उलट तुम्ही जास्त मेहनत करताय कमी थाल्यांमध्ये, की दोन व्हेज थाली बनवताय, दोन चिकन थाली बनवताय, जसे तुमचा रूम बुक होतोय.
बरोबर.
म्हणजे हे समजून घ्या की इथे कमी बनवणं हे जास्त कठीण आहे लॉटमध्ये बनवण्यापेक्षा. लॉटमध्ये काय एकदाच बनवायचं आहे, सर्व करून ते आपल्याला स्वस्तात विकायचं आहे. मी पण सांगितलं होतं की जर आपल्या होमस्टेमध्ये पन्नास पन्नास थाल्या जेव्हा विकायला लागतील ना, प्रत्येक थालीचा रेट पन्नास ते शंभर रुपये कमी होणार.
बरोबर.
आणि आम्ही आत-, अजून पण सांगतोय की तुम्हाला फक्त चपाती पाहिजे तर चपाती भाजी घ्या, वरण भात पाहिजे तर वरण भात घ्या. तुम्हाला एक पण सांगतो, व्हेज थाली आपली टू फिफ्टी रुपीज आहे ना, आमरस नका घेऊ, दोनशे दहा रुपये द्या मला घ्या. तुम्हाला काय कटिंग करायची, एक भाजी कमा, भाजी कमी करा, चाळीस रुपये कमी करा, एवढं पण आम्ही फ्लक्च्युएट करतो.
होय.
ओके, तर भरपूर आम्ही सपोर्ट करतो. कधी कधी तुम्हाला कोणती गोष्ट महाग वाटते मला सांगा, आपण त्याच्यात ट्राय करू काहीतरी कमी करायचं, बरोबर आहे. पण क्वालिटी असेल तर तुम्हाला भरपूर मजा येणार. आणि आम्ही सांगतो की इथे रूममध्ये राहायला ना एक अनुभव करण्यासाठी या, आराम करण्यासाठी या, रेस्ट करण्यासाठी आणि फॅमिलीला एक चांगला प्रवास देऊन सुरक्षित ठेवायला इकडे पाठवा, तुम्ही या किंवा तुमच्या फॅमिलीला पाठवा.
हा, बरोबर.
आता सीझन चालू होतोय, एवढे मी दोन शब्द का बोललो, दोनचे दोनशे शब्द झाले का, तर पुढे जाऊन भरपूर असे कॉल्स येतात की रूम्स मिळत नाही. हे अगोदर जर बुकिंग केलं ना तर तुम्हाला रूम्स मिळणार. बुकिंग नंबर देतो eight six five seven three five seven four two six. Number परत सांगतो eight six five seven three five seven four two six हा आपला बुकिंग नंबर आहे. गोल्डन सिल्वर तुम्ही बुक करा, हे एक्सपिरियन्ससाठी सांगतो. ए सी नका घेऊ, नॉन ए सी घ्या, बरोबर आहे. आणि नाहीच मग बजेट कमी आहे तर ट्विन रूम घ्या, आणि ट्विन रूम बजेट नाही तर मग लांब राहावा हजार रुपयात. ठीक आहे, मस्ती करतोय, पण आता आम्हाला हे सर्व कामं आहेत. आता हे कधी करतोय तर तुम्हाला येणाऱ्या व्लॉग्समध्ये आम्ही सांगू. अजून काय सांग?
आणि त्याचा हात पण दुखतोय ना, चमक चमक आली आहे पाठीत.
हा, चमकता आली आहे मला, परवापासून आली आहे का.
होय.
परवा तर म्हणजे असा पंधरा मिनिटांना मी असा हलू पण शकत नव्हतो.
होय.
पेन किलर घ्यायची वेळ आली. मी कधी पेन किलर नाही, पेन किलर अचानक असा मी हात वरती केला होता असा, आणि असा केला हात मोडायला तर ते फट असं लगेच समजलं की झालं, एक दिवस दोन दिवस खराब होणार माझे आता.
हा, अचानक अचानक आली. हा. हा. हा.
त्यामुळे मग एडिटिंगमध्ये पण मन लागत नाही माझं कधी कधी. ठीक आहे, मग आज तरी दहा पर्सेंट कमी होतं. आता संध्याकाळी डॉक्टरकडे जायला लागणार आहे वाटतं. चला, असे दोन शब्द बोलून मी माझे भाषण समाप्त करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
आता मीटिंग मीटिंग बरखास्त कर.
हां,
बाय.
<laughs> बाय.
बाई बोलतील काय ऐकतोय मी इकडे बाजूला बसून. चला आता स्प्रे मारायचा आपल्याला. हे मास्क घेऊन येतो आता मेडिकल मधून, आणि ग्लोव्ह घेऊन येतो आणि मारत बसतो सर्व.
आधी डॉक्टरकडे जा.
हो, आता केमिकल बिमिकल किती काय ते तुला तुम्हाला तर समजलं असेल, तुमची काय आयडिया असेल तुम्ही देऊ शकता. आणि सर्वांनी कमेंट करा. एक एक मला बघायचं आहे की तुम्ही हा व्हिडिओ ना कुठून कुठून बघताय, बरोबर आहे.
हा, बरोबर.
ते आम्हाला समजत नाही की तुम्ही नागपूरवरून बघताय, तुम्ही पुण्यावरून बघताय, तुम्ही कोल्हापूरवरून बघताय, की तुम्ही आउट ऑफ इंडिया बघताय, दिल्ली, सातारा, मुंबई. तुम्ही फक्त कमेंट करा की तुम्ही कुठून बघताय. मुंबई किंवा सिटीचं नाव किंवा स्टेटचं नाव फक्त कमेंट करा. ओके, आणि सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. Bye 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 bye.
bye.